इरकल, उपाध्यक्ष, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस. आज या ठिकाणी आमचे सहकारी ज्येष्ठ बंधू दत्ताजी खाडे, माजी नगरसेवक यांचे चिरंजीव, पुण्याचे माजी सरचिटणीस, भाजपाचे युवा नेते अपूर्व खाडे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी त्यांना शुभेच्छा द्यायला जातो. त्यांना भविष्यामध्ये चांगले यश लाभो, कीर्ती वडिलांच्या पा पावलावर पाऊल ठेवून त्यांनी चांगलं यश मिळवावं, चांगली कीर्ती मिळवावी, समाजाची सेवा तरी यातून चांगली घडावी, याच या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रवींद्र साळेगावकर, भारतीय जनता पार्टी पुणे शहराचा सरचिटणीस आहे. अपूर्वजींचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. तरुण नेतृत्वाचा या ठिकाणी वाढदिवस आहे. अपूर्वजींबद्दल सांगायचं झालं तर नेहमी समाजातील वंचित घटक असतील किंवा समाजातील खालच्या स्तराचा घटक असतील, या सर्वांपर्यंत मदत करणं हा त्यांचा विशेष गुण आहे. गेले अनेक दिवस युवा मोर्चाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांनी लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचे भावी राजकीय कारकीर्द अशीच भरत राहो. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना खूप खूप आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा आहेत, कारण तरुण नेतृत्व पुढं आलं पाहिजे ही नेहमीच आमच्या भारतीय जनता पार्टीची कल्पना राहिलेली आहे.
आमचे मित्र अपूर्वदादा खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने मी त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांच्या राजकीय कारकिर्दीस त्यांना चांगलं यश मिळो अशी मंगलमय प्रार्थना करतो आणि येत्या काळात त्यांचं राजकीय भविष्य खूप चांगल्या पद्धतीने असावं अशी विनंती करतो आणि त्याचबरोबर या शुभेच्छा सगळ्या पुणे शहरभर पसरू दे. भारतीय जनता पार्टीने त्यांना चांगली संधी द्यावी अशी देखील रवी इथं आहे, पक्षाचे पदाधिकारी, त्यांना मी विनंती करतो की त्यांना चांगल्या प्रमाणात साथ देऊन या वेळेला महानगरपालिकेत ते जावे अशी आमची इच्छा आहे. दत्ताभाऊ खाडे तर नेहमीच लोकांच्या मदतीला असतातच. अपूर्वनेही त्यांचा वारसा तसाच पुढं चालू ठेवावा. या फुलाची वाडी, डेक्कन, पांडवनगर, हेलकॅम्प या भागात त्यांनी त्याचं काम सुरू असावं आणि ज्याप्रमाणे दत्ताभाऊ खाडेंनी कामं केलेली आहेत त्याचप्रमाणे अपूर्वनेही कामं करावीत अशी आमची इच्छा आहे. याच सगळ्या मी शुभेच्छा वंचित बहुजन आघाडी पुणे शहराच्या वतीने संघटक संदीप चव्हाण म्हणून देत आहे.
सगळ्या शुभेच्छा दिल्या आणि तुमचे मित्र वंचितचे यांनी शुभेच्छा दिल्या, नेमकं काय समजायचं?
काय इथे सगळे जमलेले माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत, थोर बंधू आहेत, माझे मार्गदर्शक आहेत.
पक्षाने मी गेले दोन हजार दहा सालापासून भाजप या पक्षात सक्रिय आहे. विविध पक्षाने मला विविध स्तरावरती वेगवेगळ्या पदावरती काम करायची संधी दिली. माझ्या आईवडिलांचा हा खूप मोठा कामाचा वारसा आहे, तो मी एक कार्यकर्ता म्हणून तो जपण्याचा पहिल्यापासून प्रयत्न करत आहे. आणि आता इथे माझे सगळे मित्रबंधू जमलेले आहेत, वेगवेगळ्या पक्षातले जमलेले आहेत, पण तुम्हाला एका म्हणजे सगळ्यांच्या तोंडून एकच गोष्ट समजत असेल की आमच्या इथं सगळ्यांचं खेळीमेळीचं वातावरण असतं. असं आम्ही प्रत्येकजण, आम्ही भले वेगवेगळ्या पक्षातले असो तरी आमच्या मनात एक मैत्रीभाव आहे व तोच आम्ही जपण्याचा, आमची मैत्री.
नाही, याचं याला धरून तुमच्या शिव शुभेच्छेचे बॅनर पूर्ण प्रभागात लागला, तर त्यालाच म्हणजे
आता ते प्रेम करणारी लोकं आहेत, त्यांनी वाटलं की बाबा बॅनर लावावा आपण, म्हणजे मी तर कोणाला सांगितलं नाही की माझा बॅनर लावा, काही समजायचं नाही, फक्त प्रेम करणारी लोकं आहेत, त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहे वाढदिवसानिमित्त.
प्रभागाच्या बाहेर पण आहे, याचा अर्थ म्हणजे काय समजायचा निवडणूक?
आणि येत्या महानगरपालिकेत समजा संध पक्षाने संधी दिली तर ती संधी नक्की त्या संधीचं सोनं करू करू हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो. ते जो माझ्या घरी तो वारसा आहे तो वारसा जपण्याचा प्रयत्न मी कायम करीत राहील आणि हेच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगतो.
धन्यवाद.
या की.